बराई म्हणतात, मुक्ते कुठं गेली होतीस का पहाटे? काही नाही दादा, तुमच्याकडे करता मांडे बनवण्याचा विचार करत होते ना, म्हणून गावामध्ये गेले होते खापर मागण्याकरता. नाही मिळाला खापर, नाही यसोबा काकांनी खापर मिळू दिलं नाही रे दादा. मांडे करण्याचा विचार करत होते. माऊलींचं अंतकरण दुःखी झालं, माऊलींचं अंतकरण रक्तबंबाळ झालं, माऊलींचा क्रोध उत्पन्न झाला. आणि माऊली म्हणतात, मुक्ते तुला मांडे खायचेत ना, तर मग कर स्वयंपाकाची तयारी. मुक्ताबाई म्हणते, माऊली स्वयंपाकाची तयारी मी करेल रे दादा, पण हे मांडे कशावरती भाजायचे? त्याची काळजी तू करू नकोस, तू स्वयंपाकाची तयारी कर. मुक्ताबाईनं स्वयंपाकाची तयारी केली आणि माझ्या माऊलींचा अधिकार इतका मोठा माता माऊल्यांनो, जठर अग्नीसी हुकूम केला, जठर अग्नी प्रज्वलित झाला. आपल्या मुक्ताबाई करता ज्ञानोबरायांनी पाठीवरती मांडे भाजले. नाही खापर मागितलं आळंदीकरांना, नाही कोणाच्या दारावरती गेले. पण आता दुसऱ्या दिवशी विश्वमाऊली ज्ञानोबरायांनी अंतकरणामध्ये विचार केला, काल माझी मुक्ताबाई खापर मागण्याकरता गेली तर येसोबा काकांनी तिच्या कानाखाली मारली ना, आता मुक्ताबाईला भिक्षा मागण्याकरता पाठवायचं नाही.